कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात सजा आंबेघर मौजे सावरसई गट नंबर 28 व इतर हिस्स्यांमधील सातबारा धारक असलेले ठोंबरा पारधी व इतर काही आदिवासी लाभार्थ्यांना उदरनिर्वाहासाठी दिलेल्या जमिनींवरती मोठ्या प्रमाणावरती गैरव्यवहार सुरू असून काही दलाल आणि लाभार्थ्यांच्या संगनमताने कोट्यवधी रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याचे उघडकीस आलेले आहे. सरकारी धोरणाचा अपमान होत असून गरजूंना मदत करण्याच्या उद्देशाने दिलेल्या जमिनी दलालांच्या कचाट्यात सापडत आहेत. या जमिनी आदिवासींनी विक्री करणे आणि बिगर आदिवासींनी खरेदी करणे संपूर्णतः बेकायदेशीर असताना देखील मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार घडत असल्याने शासनाच्या दुर्लक्षाचा फायदा काही लोक घेत आहेत. यामध्ये दलाल आणि भ्रष्ट अधिकारी अवैध मार्गाने संपत्ती गोळा करत असल्याचे स्पष्ट होत आहे.
पेण तालुक्यातील सजा आंबेघर मौजे सावरसई येथील गट क्रमांक 28 हे आदिवासींना दिलेलं पारधी आणि इतर ठोंबरा आणि इतर काही आदिवासी कुटुंबीय आहेत. शासनाने आदिवासींचं जीवन उंचावं म्हणून त्यांना 2.5 एकराचं जमीन वाटप केलेलं आहे. परंतु या आदिवासींच्या जमिनी कधी इतर बिगर आदिवासींना किंवा इतरांना आपण विक्री करू शकत नाही, हा शासनाचा नियम आहे. परंतु सदरच्या जमिनी तिथले दलाल, भ्रष्ट अधिकारी, तलाठी असतील, तिथले ग्रामसेवक असतील, तिथले सर्कल असतील, यांना हाताशी धरून या आदिवासींच्या जमिनी कमी भावामध्ये विक्री करून तिथे मोठमोठे घरं, अनधिकृत बांधकाम, अनधिकृत व्यवसाय सुरू केले गेलेले आहेत. माझा प्रश्न आहे की या जमिनीमध्ये त्या विक्री करून, अनधिकृत बांधकामं करून ज्यांना विकले गेलेत त्यांना कमी किमतीचा आमिष दाखवून, आदिवासींना पैशाचा आमिष दाखवून त्या जमिनी विकल्या जातात, परंतु तिथे घरं बांधली जातात, अनधिकृत बांधकाम केलं जातं आणि काही वेळाने हे दलाल अधिकारी, हे दलाल यांच्यामधले पुन्हा त्यांना धाक दाखवतात की या जमिनी आदिवासींच्या आहेत ना, त्यांच्याकडनं पैसे उकळतात. हा काळा बाजार कंटिन्यू रुटीनमध्ये चालू आहे. तर हे ज्या जमिनी दिल्या त्या आदिवासींना दिल्या, त्यांचा हक्क आहे, त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे. त्या जमिनी त्यांच्या नावावर ठेवा, अनधिकृत बांधकाम तात्काळ पाडा. तिथे अनधिकृत त्यांना लाइटिंग दिलेत, अनधिकृत कसले काय परवाने दिले असतील व्यवसायाचे, कमर्शियल काही गोष्टी केल्या जातात, या सगळ्या तिथून नष्ट झाल्या पाहिजेत. आदिवासी जमिनी आदिवासीच्या नावावर करा. सदर घरे आदिवासी नाव आहेत का? ते फार्म हाऊस आदिवासींचे आहेत का? नसतील त्याच्यावर तात्काळ जे कोणी असतील त्याचे घेणार विकत त्यांच्यावर कारवाई करा आणि हा जो गैरप्रकार आहे थांबवा, अन्यथा आदिवासी समूळ नष्ट होतील आणि नको ते हे व्यवसाय करून मोठे होतील आणि यांना सुद्धा ब्लॅकमेलिंग केलं जातं. तर पेण तालुक्यातील जेवढे फार्म हाऊस आहेत जेवढ्या अशा जागा आहेत आदिवासींच्या, त्यांची तलाठ्यांमार्फत, ग्रामसेवकांमार्फत, सरकारमार्फत चौकशी करा. कुठे कुठले काय फार्म आहेत, त्यामध्ये कोण राहतात, कोणाच्या नावावर आहेत ते, लाईट कोणाच्या नावाने जाते, इतर व्यवसाय केले जातात त्याचे परवाने आहेत का, याची चौकशी करावी, दंड आकारण्यात यावा आणि सदरच्या जमीन ताब्यात देण्यात यावेत. हे जर थांबलं नाही तर याचा अर्थ स्थानिक तहसीलदार, प्रांत, कलेक्टर हे त्यात माखलेले आहेत हे सिद्ध होईल आणि अशा जमिनी देण्यापासून तुम्ही परावृत्त करा हे शासनाला मी आवाहन करतो.